नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
मनसेतर्फे अमित ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फळ फ्रूट वाटप. दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी युवा नेते अमित साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार सेना कार्यकारी राज्य सदस्य ओमप्रकाश फड यांच्या नेतृत्वात शासकीय रुग्णालयात फळ फ्रूट वाटप करण्यात आले. उपस्थित जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कढणे, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जैताडे, महाराष्ट्र सैनिक अशोक इंगडे, हनुमान घोडे, फकीरा कर्डिले, शेख उमेर, गुणाजी धोंगडे, समाधान विभूते, महादेव बिटोडे, प्रमोद मेढे, गोविंदा अवगण, जुम्मा बिनीवाले तसेच असंख्य मनसे सैनिक यावेळी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे युवा हृदय सम्राट अमितजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त वाशिम शासकीय रुग्णालय येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळ फ्रूट वाटून तसेच विद्यार्थ्यांना साहित्य वाटून करून अमितजी ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने, वाशिमच्या वतीने करण्यात आला. माझे मनसेचे सर्व पदाधिकारी व मनसेची टीम यांच्या माध्यमातून सामूहिकरित्या आज फळफ्रूट वाटप करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, सम्मान बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
माझा धरलो कॅरेट एक कॅरेट.
द्या ना, इथून करा सुरुवात, द्या ना इथे. अहो, द्या ना, इथून सुरुवात करायचं.
अहो, आत नाही घ्या, पेशंट मग बाहेर येत आहे ते. हा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.